वाजेपासून ही दुर्घटना झालेली आहे, सर्वांना माहिती आहे, याबद्दल सर्वांना कल्पना आहे. आणि 6 वाजेपासून आज प्रशासनाने आता विचार करा किती वाजले आहेत. माझ्या मते आता 2च्या पुढे टाइम झालेला आहे, 2 वाजले, 3 वाजले आणि तरी सुद्धा लोकांना पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय केली नाही. घरात सगळ्यांच्या घरात गाळ आहे, कोणाच्या घरात कोणी जेवण बनवू शकत नाही, सिलेंडर वाहून गेलेले आहेत, लोक उपाशी आहेत. कसं काय करणार? घर साफ करणार की लोक जेवणार? प्रशासन अजून त्यांना एक अन्न सुद्धा पुरवलं नाही, 1 रुपयाची मदत केलेली नाहीये. आणि आज आम्ही आमच्या मदतीसाठी तहसीलदारपर्यंत पाय घासतोय आणि अजून सुद्धा ते सगळं सगळं त्यांचं ते प्रशासन झोपलेलं आहे. कोण उत्तर दिलं ना? लोक उपाश.
तुम्ही रास्ता रोको केला होता, मग याबद्दल?
रास्ता रोको केला तरी सुद्धा यांच्या कुठल्याही अधिकाऱ्याने आम्हाला अजूनपर्यंत सॅटिस्फाय म्हणजे योग्य असं उत्तर दिलेलं नाहीये. घरात 1 वर्षाची मुलगी आज तिला दूध सुद्धा पाजलेलं नाही. आम्ही चिखलमध्ये बसून दूध पाजणार का त्या मुलीला? इन्फेक्शन झाला, त्यांना काय कोण देणार यांना? यांनी थोडंसं तरी अन्न पुरवठा करायला नको आतापर्यंत.
आता काय बैठक चालू आहे काय?
आतमध्ये आता बैठक चालू आहे, पण अजूनपर्यंत काही निर्णय आला नाही. आणि जरी निर्णय नाही आला तर सर्वसामान्य आपला निर्णय घेणार आणि आपली ताकद दाखवणार. हा देश हा हुकुमशाहीचा देश नाही, तर हा लोकशाहीचा देश आहे. लोकशाहीची ताकद आज दिसणार, सर्वसामान्याची ताकद दिसणार. आज पूर्ण वर्षाची कमाई आज आमची 7 ते 8 लाख रुपये तिथे डुबलेली आहे. लोकांनी घेतलेला 80 वर्ष माझा आज वय 30 आहे, पण मी बघतोय कधी अजूनपर्यंत पूर ऐकलेली मी नाहीये.
कधी 80 वर्षात पाणी आलं नाही नदीला, 80 वर्षात पाणी आलेलं नाहीये. 80 वर्षात नदीला कधी पाणी आलेलं नाही कधी. 80 वर्षापासून, आज माझं वय 65 वय आज माझा, 80 वर्षापासून नदीला पाणी, आताच पाणी कसं आला?
प्रशासनातली लोक आज एसी मध्ये बसून तिथं आम्हाला निर्णय देतात. तुम्ही ग्राउंड लेवलला उतरा. लोकांची एक एक वर्षाची मुलं उपाशी आहेत, दूध नाही घरात त्यांच्या.
आणि कलेक्टर लोक त्यांना म्हणतात की प्लॅन काढताना 11 मीटर जागा सोडायची असते नदीकडे, 11 मीटर जागा सोडली का नाही मग त्यांनी नदीकडं?
आणि हे तर पहिल्याच पावसात हालत ही. ही पहिल्याच पावसात अशी हालत आहे, तर अजून तर पावसाळा खूप बाकी आहे. परत अजून चालू झालं तर काय करणार?
आणि
आतमध्ये तर कोण कोण आहे?
आतमध्ये आता प्रांत साहेब, तहसीलदार आणि आणखी सीईओ वगैरे सर्व बसलेले आहेत. पण अजून सुद्धा 4 तास झाले, सकाळी 4 वाजता ही घटना झाली, 12 तास झाले. 12 तासात अजून एकही मदत आली नाही, 1 रुपयाची मदत आली नाही. लोक सर्व इथं उपाशी आहेत. विचारा कोणी काय खाल्लेलं आहे का?
आतमध्ये नागरिक आहेत का?
आम्ही आमच्या घरातून कसे बाहेर निघालो आम्हाला माहिती, दरवाजे खुलत होते दरवाजे.
पूरग्रस्त आतमध्ये आहेत का?
पूरग्रस्त आमचे काही प्रतिनिधी आतमध्ये आहेत, काही आमचे सरपंच, उपसरपंच जे आमचे बाजू मांडतायत. पण आमचा प्रश्न, आमच्या तीनच मागण्या आहेत की सर्वांचं नुकसान भरपाई झाली पाहिजे, अनधिकृत बांधकाम तुटलं पाहिजे आणि लोकांना लवकरात लवकर 7 दिवसाच्या आत नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि त्वरित लोकांना जी काय अन्न पुरवठा वगैरे त्याची आता व्यवस्था झाली पाहिजे, पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे.